शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आज तुम्हाला मिरची पिकावर येणाऱ्या चुरड्या मुरड्या, त्याच पद्धतीनं याला बोकडा देखील म्हटलं जातं. तर या बोकडा रोगाचं नियंत्रण करण्यासाठी त्याच पद्धतीनं प्रतिबंधात्मक उपाययोजना यावर करण्यासाठी आज तुम्हाला मी महत्त्वपूर्ण फवारणीबद्दल माहिती सांगणार आहे. जर आपण मिरची उत्पादक शेतकरी असाल तर आपल्याला दहा ते पंधरा दिवसाला मी सांगेल त्या पद्धतीनं फवारणी घ्यायची आहे. तर आपल्याला वीस लिटरच्या पंपासाठी शंभर ते दीडशे मिली ताक घ्यायचं आहे. तीन दिवस ताक आपलं तांब्याच्या भांड्यामध्ये ठेव ठेवून कळकू द्यायचं आहे. त्याच पद्धतीनं तीस ते चाळीस मिली गोमूत्र घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तीस ते चाळीस एम एल लिंबुळी अर्काचा वापर करायचा आहे. तर या पद्धतीनं तुम्ही मिश्रण तयार करून आपल्याला दहा ते पंधरा दिवसातून एकदा मिरची पिकावर आपल्या चांगल्या वाढीसाठी फवारणी करून घ्यायची आहे.